गहिनीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं 6 जुलैला पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. पालखीच्या रथासाठी शेतकरी गणेश रोकडे यांनी 2.5 लाख रुपयांची बैलजोडी खरेदी केली. काल या बैलजोडीचं पूजन करण्यात आलं. स्वागतासाठी संपूर्ण गाव जे आहे ते या ठिकाणी उपस्थित होतं.
2,51,000 रुपयाची आहे. श्री क्षेत्र गहिनीनाथ गड याची पालखी सोहळा दिंडी पंढरपूरकडे जात असते. त्या दिंडी सोहळ्याला खूप वर्षापासून आमचे शेकडे कुटुंब त्यांच्या बैलजोडीचा मान मिळावा यासाठी प्रयत्न करत होते. आज त्या ठिकाणी संत वामन भाऊ महाराज आणि विठ्ठल महाराजांच्या आशीर्वादानं या कुटुंबाला तो मान मिळालेला आहे आणि आमच्या मसोबाचीवाडी गावाला देखील हा मान मिळालेला आहे. आम्ही या ठिकाणी आज बैलाचं त्या ठिकाणी पूजन करून बैलावर फुलं उधळून या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आम्ही महंत विठ्ठल महाराज यांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि दिनांक 6 तारखेला या ठिकाणी शनिवारी दिंडीचं प्रस्थान गहिनीनाथ गडावरून पंढरपूरकडे होणार आहे. त्या प्रस्थान सोहळ्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी ते प्रस्थान होणार आहे आणि लाखो शेकडो भाविक भक्त त्या ठिकाणी या दिंडीमध्ये जात असतात. मराठवाड्यामधील सगळ्यात मोठी ही दिंडी श्री क्षेत्र गहिनीनाथ गडावरची असते. हरिश्चंद्र बालाघाटच्या डोंगरपट्ट्यामधून या ठिकाणी अतिशय खडतर प्रवासामध्ये ही दिंडी त्या ठिकाणी पंढरपूरकडे जात असते. जी मागणी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडे अशी आहे की ही दिंडी ज्या मार्गाने जात असते त्या मार्गावरील रस्त्याचं काम हे रुंदीकरण होऊन चांगल्या पद्धतीने रस्ता व्हावा. प्रत्येक वर्षी भाविक भक्त शेकडो संख्येनं त्या ठिकाणी दिंडीमध्ये जात असतात, परंतु रस्त्याची गैरसोय असल्यामुळे भाविकांची अडचण निर्माण होते. तरी माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी येणार आहेत, त्यांनी या रस्त्याकडे लक्ष देऊन या रस्त्याचं काम पूर्ण करावं अशी आमची मागणी आहे.
इकडे राहणार मसोबाचीवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. हे बऱ्याच दिवसापासून इच्छा होती हे पालखीला मान मिळावा म्हणून, तो मान यंदा मिळालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही शेकडे कुटुंब सगळं आनंदात आहेत. ही 2 51ची बैलजोडी आणलेली पातळी बैल बाजारातून खरेदी केलेली आहे आणि त्यांची निगा त्यांना 2 टाईम खुराक आहे, चारा आहे, धुणं आहे 2 टाईम. ते 12 दिवस जायला लागणार आहेत आणि 12 दिवस यायला लागणार आहेत. 25 दिवसाचा कालावधी आहे दिंडीचा, तो आम्ही पायी करणार आहेत. एवढीच आहे ना आमची की ह्यो रस्ता पुढच्या वर्षीपर्यंत हे दिंडीसाठी चांगला करावा, एवढी मागणी राहील आमची फडणवीस साहेबला.